सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी दिनांक रविवार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही परीक्षा पार पाडल्यानंतर केंद्र संचालकांनी शाळेमध्ये नक्की कोणते फॉर्म भरून ठेवायचे आहेत, तसेच गट शिक्षण अधिकारी किंवा बी आर सी किंवा यू आर सी यांच्याकडे कोणते फॉर्म भरून द्यायचे आहेत किंवा कोणते कागदपत्र द्यायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, परीक्षा संपल्यानंतर केंद्र संचालकांनी बी ओ किंवा यू आर सी प्रमुख किंवा ई ओ यांना सादर करायची कागदपत्रे आणि शाळा स्तरावर जतन करायची कागदपत्रे याविषयी आपण माहिती पाहणार आहात. सर्वप्रथम आपण शाळा स्तरावर आपण नक्की कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र आपल्याला ठेवायचे आहेत ते आपण समजून घेऊया. यामध्ये पहिला आहे पहा, परीक्षार्थी यांचे परीक्षेसाठी भरलेले नोंदणी फॉर्म. आपण जे काही नवसाक्षर परीक्षा देणार आहेत त्यांचे जे आपण नोंदणी फॉर्म भरणार आहेत ते आपल्याला शाळा स्तरावर ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुख यांना सादर केलेले अहवाल आणि प-, प्रपत्राच्या सर्व आपल्याला ओशी काय करायच्या त्या देखील आपल्याला शाळेमध्ये ठेवायच्या. जे आपण गट शिक्षण अधिकारी असेल किंवा यू आर सी प्रमुख यांना सादर केलेल्या जे विविध, विविध प्रकारचे अहवाल आहेत ते सर्व अहवाल आपल्याकडे ओशी म्हणून आपल्या शाळेमध्ये देखील ते आपण त्याची दुसरी प्रत आपल्याला दुय्यम प्रत ठेवायची आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, उपस्थित परीक्षार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका. पहा, जे नवसाक्षर लोक परीक्षा देणार आहेत त्यांच्या ज्या प्रश्नपत्रिका असतील किंवा उत्तरपत्रिका असतील त्या देखील आपला, आपणाला शाळा स्तरावर काय करायचे आहे, ठेवायचे आहेत. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो विविध स्वाक्षरी पट आणि नियुक्तीपत्रे यांच्या ओशी, म्हणजे परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक नियुक्ती असेल किंवा नवसाक्षराची जे आपण स्वाक्षरी पट असेल किंवा इतर जे आपल्याला पर्यवेक्षक आहेत त्यांची नेमणूक असेल किंवा इतर कोणते अधिकारी असतील त्यांची नेमणूक केलेली जी काही नियुक्तीपत्रे असतील किंवा त्यांचे स्वाक्षरी पट असतील त्यांच्या दुय्यम प्रती म्हणजेच ओशी देखील आपल्याला शाळेमध्ये ठेवायचे आहे. परीक्षापूर्व नियोजन बैठक इतिवृत्त. नवभारत साक्षरता जी आपण परीक्षा आयोजित करतात त्या परीक्षा घेण्यापूर्वी आपल्याला एक नियोजन बैठक आपण घेत असतो. त्या नियोजन बैठकीचं इतिवृत्त देखील आपल्याला शाळेमध्ये ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर सहा, परीक्षार्थीची सर्व माहिती व गुणदान नोंद असलेली प्रमाणित एक्सेल शीटची हार्ड व सॉफ्ट, सॉफ्ट कॉपी. आता आपण परीक्षा घेतल्यानंतर आपण जे गुणदान करणार आहोत आणि त्याची एक्सेल शीट जी आपण भरणार आहोत, एक्सेल शीटची आपल्याला हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी दोन्ही देखील शाळेमध्ये काय करायचे आहे, ठेवायचे आहे. त्यानंतर पुढील सातवा डॉक्युमेंट आहे पहा, केंद्र संचालक अहवाल, खर्चाच्या पावत्या, वाउचर्स आणि उपयोगिता प्रमाणपत्र हे देखील आपल्याला शाळेमध्ये काय करायचे आहेत, ठेवायचे आहे. यासाठी जो आपल्याला खर्च होणार आहे तो अहवाल असेल, खर्चाच्या पावत्या असतील, वाउचर असतील किंवा उपयोगिता प्रमाणपत्र, ह्या सर्व पावत्या, उपयोगिता प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट आपल्याला शाळेमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर केंद्र संचालकाचे अहवाल ते देखील आपल्याला शाळेमध्ये ठेवणं आवश्यक असणार आहे. आणि नऊ आहे हे परीक्षा केंद्रास भेट दिलेल्या अधिकाऱ्यांचा भेट अहवाल, म्हणजे परीक्षा सुरू असतानाच्या किंवा परीक्षा कालावधीच्या दरम्यान जर इतर कोणी अधिकाऱ्यांनी केंद्रास आपल्या भेट दिली असेल तर तो भेटीचा अहवाल देखील आपल्याला शाळेमध्ये जतन करून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे जवळपास आपल्याला नऊ प्रकारचे कागदपत्र शाळेमध्ये काय करायचे, शाळा स्तरावर आपल्याला ते जतन करून ठेवायचे आहेत. आता दुसरा मुद्दा होता आपला, परीक्षा संपल्यानंतर केंद्र संचालकांनी गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुख यांना कोणते कागदपत्र सादर करायचे आहेत किंवा कोणते अहवाल सादर करायचे आहेत ते आता आपण माहिती पाहूया. तर पहिला आहे पहा केंद्र संचालक अहवाल जो असणार आहे तो तीन प्रतीमध्ये आपल्याला काय करायचा आहे, गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुख यांना सादर करायचा आहे. त्यानंतर केंद्र खर्चाचा अहवाल त्याच्या देखील आपल्याला तीन प्रती बनवायच्या आहेत आणि त्या देखील आपण गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुखाकडे सादर करायचा आहे. त्यानंतर तिसरा आहे परीक्षार्थी स्वाक्षरी पट, तो देखील आपल्याला तीन प्रतीमध्ये लागणार आहे, तो देखील आपण केंद्र संचालकाने गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुखाकडे सादर करायचा आहे. चार, परीक्षार्थीची सर्व माहिती व गुणदान तक्ता असलेले प्रमाणित एक्सेल शीटची सॉफ्ट कॉपी, तर आपल्याला परीक्षार्थीची सर्व जी माहिती असणार किंवा गुणदान तक्ता असणार आहे तो देखील आपल्याला एक्सेल शीट जी मिळणार आहे त्याची सॉफ्ट कॉपी आपण काय करायची आहे, गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुख यांना सादर करायची आहे. आणि पाच, परीक्षा केंद्रास भेट दिलेल्या अधिकाऱ्यांचा भेट अहवाल तीन प्रतीमध्ये, तो देखील आपल्याला काय करायचा आहे, सादर करायचा आहे. अशा प्रकारे पाच प्रकारचे जे आपले वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल किंवा प्रपत्र आहेत ते केंद्र संचालकाने गट शिक्षण अधिकारी किंवा यू आर सी प्रमुख यांच्याकडे सादर करायचे आहेत. आणि या ठिकाणी टीप एक दिले पहा, हे सर्व विविध अहवाल किंवा प्रपत्राच्या आवश्यक तेवढ्या प्रती केंद्र संचालकाने परीक्षेच्या आदल्या दिवशी प्रिंट काढून ठेवायच्या आहेत. हे देखील आपण महत्त्वपूर्ण काम परीक्षेच्या आदल्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आपल्याला प्रपत्र किंवा अहवाल लागणार आहेत त्या सर्व प्रपत्राच्या आणि अहवालाच्या ज्या झेरॉक्स असतील, त्या प्रिंट असतील, तेव्हा आपण आदल्या दिवशी काढून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत आपण पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी जी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेणार आहोत त्या परीक्षा दरम्यान किंवा परीक्षेच्या नंतर आपणाला कोणकोणते अहवाल प्रपत्रे आपणाला शाळा स्तरावर ठेवायचे आहेत, तसेच गट शिक्षणाधिकारी किंवा यू आर सी लेवलला आपणाला पाठवायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.